पाकिस्तानने दहशतवादी हल्ला केला, एकही आतंकवाद्याने हल्ला केला तर त्याला युद्ध समजलं जाईल आणि भारतीय लष्कर त्यांना मुंहतोड जवाब देतील. आणि म्हणून दोनच दिवसामध्ये पाकिस्तानची काय अवस्था झाली हे संपूर्ण देशाने पाहिलंय. आणि म्हणून पाकिस्तानने आपल्याकडे, भारताकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत करू नये. अशा प्रकारचं शौर्य आपल्या भारतीय लष्कराने, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांनी दाखवलं आणि त्यांच्या पाठीशी देशाचे आदरणीय खंबीर प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी उभे राहिले. आणि म्हणून मी लष्कराचं, तिन्ही सेना दलाचं, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन करतो. आणि तिरंगा रॅली देशभक्ती, राष्ट्रभक्ती याला प्रतिसाद देणारी आहे आणि सैनिकांना स्फूर्ती देणारी आहे. सैनिकांच्या पाठीशी खंबीरपणे देश उभा आहे आणि म्हणून ही तिरंगा रॅली लष्कराच्या पाठीशी खंबीरपणे त्यांना समर्थन देण्यासाठी, त्यांचं शौर्य आणि त्यांना ऊर्जा देण्यासाठी या ठिकाणी आज आपण तिरंगा रॅली काढलेली आहे. सर्व देशभक्तांनी यामध्ये सामील झाले, सामील व्हावं आणि आपली देशभक्ती, राष्ट्रभक्ती आपल्या भारतीय लष्कराच्या पाठीशी उभी करावी. आणि म्हणूनच पहलगाम मध्ये झालेला भ्याड हल्ला, त्याचं उत्तर, चोख उत्तर ऑपरेशन सिंदूरने ऑपरेशन सिंदूरने आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि भारतीय लष्कराने दिलेला आहे. आणि ऑपरेशन सिंदूर या ठिकाणी यशस्वी झालंय. यासाठी ऑपरेशन सिंदूरचं मी स्वागत करतो आणि खऱ्या अर्थाने लष्कराचं देखील पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. आणि म्हणून यापुढे पाकिस्तान आपल्याकडे, आपल्या विरोधामध्ये, आपल्या निष्पाप नागरिकांच्यावर दहशतवाद्यांच्याकडून हल्ला करण्याचा कधी प्रयत्न करणार नाही, करू नये, अशा प्रकारची चेतावणी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी दिलेला आहे. आणि म्हणून यामधून पाकिस्तानला धडा शिकवला आहे. पाकिस्तानचं एअर स्ट्रीप नष्ट ध्वस्त करून टाकले. पाकिस्तानला त्याची अवकात दाखवलेली आहे. आणि म्हणून पाकिस्तानने अवकातीमध्ये राहून भारताशी पंगा घेण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा हे तर झलक आहे, हे ट्रेलर दाखवलंय, पिक्चर बघायची इच्छा असेल तर ती भारताचे लष्कर आणि देशाचे प्रधानमंत्री दाखवायला सक्षम आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करतो. भारतीय सैन्याचे तिन्ही दल, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांचं अभिनंदन करतो. सर्व देशभक्तांचं अभिनंदन करतो आणि आज रॅलीमध्ये सहभागी झालेले सर्व राष्ट्रभक्त, देशभक्त यांचंही स्वागत करतो. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. आज धर्मवीर संभाजी जयंती आहे. धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
पाकिस्तानला धडा शिकवला. आपल्या पहलगाम मध्ये आपल्या बहिणींचं कुंकू पुसलं, त्याचा ऑपरेशन सिंदूरने बदला घेतला. खून का बदला खून से, ईंट का जवाब पत्थर से. आणि आता तर प्रधानमंत्री म्हणाले, गोली चलेगी तो तोप गोला चलेगा. आणि म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं पण अभिनंदन करतो आणि लष्कराच्या तिन्ही सेना यांचंही अभिनंदन करतो. आणि म्हणून त्यांच्या पाठीशी पूर्ण देश आहे, म्हणून ही तिरंगा रॅली काढलेली आहे. ये पहलगाम में हमारे बहनों का सिंदूर पोंछने का काम पाकिस्तान के आतंकवादियों ने किया था, उसको मुंह तोड़ जवाब दिया ऑपरेशन सिंदूर ने. ऑपरेशन सिंदूर सफल हो गया है, कामयाब हुआ है और इसलिए भारत को मुंह तोड़ जवाब दिया है. अब उनको खून का बदला खून से, ईंट का जवाब पत्थर से नहीं. प्रधानमंत्री जी बोले, अब गोली चलेगी तो तोप गोला चलेगा. और इसलिए मैं देश के तीनों सेना का अभिनंदन करता हूं और आदरणीय देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का अभिनंदन करता हूं. उन्होंने जो ये कर्तृत्व दिखाया है, हमारे सेना के जवानों के पीछे खड़े रहे, देशवासियों की भावना के पीछे खड़े रहे, इसलिए ऐसा प्रधानमंत्री कभी भी हमें नहीं मिला था. ये बहुत बड़ी बात है. इसलिए मैं ये, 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 ये देशभक्त, राष्ट्रभक्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का बहुत बहुत अभिनंदन करता हूँ.
धन्यवाद भाई, धन्यवाद.